नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, मागील वर्षी जी अतिवृष्टी झाली आणि त्याच्यामुळे जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे या संबंधित महाराष्ट्र शासनाने आपल्याला त्याची भरपाई म्हणून nuksan bharpai आपल्याला दिली आहे. ती सगळ्यांपर्यंत भरपाई पोहोचली आहे, पण अजून काही असे लोक पण आहेत ज्यांच्यापर्यंत ती भरपाई अजून पोहोचली नाही आणि ज्यांच्यापर्यंत ही भरपाई पोहोचली आहे त्यांना त्याची किती अमाऊंट मिळाली आणि कोणत्या खात्यामध्ये ती अमाऊंट गेली आहे हे चेक करायचं कसे याची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सगळ्यात पहिले तुम्ही जर Udyog Marathi यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे पेमेंट स्टेटस चेक करायसाठी. तर या वेबसाईटची जी लिंक आहे मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल, तिथं जाऊन तुम्ही डायरेक्ट या पेजवर येऊन जाऊ शकता. आता तुम्हाला पेमेंट जर चेक करायचं असेल तर त्याच्यासाठी इथे vk number लागतो. vk number म्हणजे विशिष्ट क्रमांक. हा विशिष्ट क्रमांक तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायत कार्यालय किंवा तहसील कार्यालयामधून मिळून जाईल किंवा तुमच्या जवळच्या सेतू कार्यालयामध्ये पण हा तुम्हाला vk number मिळून जाईल. vk number आता माझ्याकडे आहे, तर मी हा vk number जर एंटर केला इथे तर इथे सबमिट बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकतात स्टेटस म्हणून सगळी माहिती आलेली आहे. अकाउंट होल्डर नेम, अकाउंट कोणाच्या नावावर आहे, कोणता अकाउंट नंबर दिलेला आहे, कोणत्या डेटला तुमच्या अकाउंटला ही पेमेंट सक्सेसफुल झालेलं आहे आणि अमाऊंट किती, बँक कोणती, पेमेंट सक्सेस झालं आहे की नाही हे पण याचा स्टेटस तुम्ही इथे पूर्ण माहिती चेक करू शकतात. आता काही काही केसेसमध्ये एक असा प्रॉब्लेम येतो आहे. आता मी तुम्हाला एक दुसरा नंबर टाकून दाखवतो. इथे तुम्ही बघू शकतात असा एरर येतोय, पेमेंट तपशील अद्याप उपलब्ध नाही, कृपया तहसील कार्यालयाशी संपर्क साधा. असा एरर ज्यांना येईल त्यांचं पेमेंट सक्सेसफुल झालेलं नाही आहे, तर त्यांनी त्यांच्या जवळच्या तहसील कार्यालयामध्ये व्हिजिट करून त्यांची पुढची जी प्रोसेस आहे ती करून घ्यावी, त्याच्यानंतर त्यांना पण पेमेंट हे मिळून जाईल. जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आपल्याला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.